ए दिवा होतो भरले, भाकरवाले आले, मच्छीवाले आले, टोपवाले आले, बघ ही बघ वडेवाले आले बघ.
नाही, मी आलो आता दिवे गावामध्ये, म्हणजे आमच्या मावशीच्या घरी आलोय आणि इकडचं मला क्राऊड दाखवतो. म्हणजे काय माहिती का, आज आपल्याला 5 दिवस गणपती आहेत ना, त्याचं जागरण करण्यासाठी आलो आम्ही. आणि जागरण कशा प्रकारे होतं ना, तर नक्कीच तुम्हाला ब्लॉगमध्ये पूर्ण दाखवत आहे. आणि खूप जास्त धमाल मस्ती सर्व काही दिसणार आहे. मला आधी म्हणजे जेव्हा घरातून आलो ना तेव्हा मी जास्त ब्लॉग शूट नाही केला, म्हणजे इथं आलो ना तेव्हा मी ब्लॉग स्टार्ट केला. सो आजचं म्हणजे जागरण कसं होणार आहे ना, ते तुम्हाला नक्कीच दाखवते. इकडे शाहू आहे आपला, तो ना बाप्पाचं ना नुसतं काय बोलतो त्याला, प्रसाद खाण्यासाठी येतो, बाकी त्याच्याकडे काहीच काम नाही, फक्त प्रसाद खायचा. नेहमी मी केव्हापासून बघतो ही नोटीवर त्याचं लक्ष आहे. थोड्या वेळा त्यांना ही नोट आहे ना, ही गायब होईल आणि ती जाईल फक्त याच्या खिशात. जेवला तू? अरे इकडे बघ. जेवला तू? काय घाला तुला? लोणचं आवडते ना? अरे चिकन तू लोणचा घाल ना, लोणचा. तो काय आता आमचं जेवण झालं आणि आपल्या मावशीच आहेत ना, सो इकडे ये साईडला ना काहीतरी ते रात्रीचे म्हणजे जे जागरण करतील ना स्पेशल करून, जे पत्ते वगैरे खेळून थोडंसं आपला नाश्ता पाणी करतात काहीतरी ते. मावशी काय आहेत ते?
नाश्ता पाणी म्हणजे का बोल ना वडे.
दही वडे.
दही वडे आहेत. सो तुम्हाला नंतर ते 1200 नंतर दिसतील. सो आता नाही का भेटू शकत आम्हाला खाण्यासाठी, म्हणजे
नाही नाही, आता नाही.
नाही नाही, अजून
कोणालाच नाही का?
आता काय देव बाप्पा दाखवल्यावर.
या मी ब्लॉगर आहे, मला एक टेस्ट त्यासाठी तरी पाहिजेच यार.
आमच्या देवाने
इकडे आपली दीदी पण जेवली आता.
आम्ही चाललो मेन बिल्डर.
सो आम्ही आता 12च्या नंतर. मामा काय बोलता तुम्ही, कधी भेटतील?
हा भेटेल ना आता, कॅटरस वाला नाही विचारायला लागेल.
कॅटरेसवाले सध्या येत आहेत. आणि तुम्हाला सांगतो, जो मी भात खाला ना, भात म्हणजे मावशीच्या हातातून होता, म्हणजे मावशीच्या हात
हातातून.
पुरा भात.
आताच आमचं जेवण झाला आणि मावशीने ना भात एक नंबर बनलेला. सो नक्कीच भारी टेस्ट होती, भारी. हे मावशीनी आणि ही मावशीने होता.
फक्त भाकरी लेट आल्या वाकलनवरून.
सो ही मावशीला आपल्या खूप जास्त रेसिपी येतात, म्हणजे सर्व प्रकारची रेसिपी येतात देखील.
आटपल्या.
सो तुम्हाला 5 दिवस बघायला भेटले असतील. सो मीच नव्हतो काहीच कारणामुळे. सो आता मी आज आलोय, आज मी दाखवतोय. एक अशी मावशी म्हणून फोन ना करीत ना आता ना, तुम्ही रोज आलो असतो.
फक्त भाकरी लेट आल्या बरं, भाकरी लेट आल्या, भाकरी लेट आल्या, भाकरी लेट आल्या.
आता नेक्स्ट मामा, नेक्स्ट टाइम ना पहिले दिवसापासून वस्तीला येत आहो.
हे जेवल्यानंतर भाकरी लेट आल्या.
हा पण भाकरी आल्या ना फायनल आमच्या,
वाकल्यावरून आल्या भाकरी, पण ते लेट आल्या.
पण आल्या
सर्व आटपल्या.
भाच्याला आठवण नाही पडत आमची आता.
हा.
बाच्याला तुम्ही आम बाच्याचे फोन उचलत.
आता भाचा का जॉबवाला.
ए भाच्या फेकू नको काही पण.
इकडे आपली आज्ञाबाई पण आहे. सो हिला काहीच येत नाही, निस्ती बसलो गे.
मामा पण आले आता. मामा 12च्या नंतर दहीवडे आहेत, ते सध्या रेसिपी सुरू आहे इकडे. सो मी त्यांच्यावर लक्ष प्रॉपर ठेवतो, कारण की दहीवडे करताना यांच्या तोंडात नाही गेले पाहिजेत ना, यांच्या तोंडात नाही गेले पाहिजेत ना, ते खातील ना म्हणजे आम्हाला भेटले पाहिजेत.
बरोबर बरोबर बनवते मी. सर्वांना भेटलं पाहिजे.
एवढी मेहनत करून आम्ही जागतो सकाळी 5-5 4-4 वाजेपर्यंत, आम्हाला काहीतरी भेटले पाहिजेत. सो आता यात मी 2-3 टेस्ट करू शकतो.
ना आता देवाला दाखवल्याशिवाय आपण टेस्ट करू शकत नाही आम्ही.
मी छोटा आहे, मीच देव नाही ना.
आधी देवाला दाखवल्याशिवाय आपण.
ओके ओके, देवाला दाखवू त्याच्यानंतर आपण.
गणपती बाप्पा कान कापी.
सो आता इकडे आपल्या मावशी पण आल्यात हेल्पिंगसाठी. सो मावशी अजून जेवल्या नाहीत, बघू शकता खूप जास्त मेहनत इकडे दहीवडे करतात देखील. सो आधी देव बाप्पाला, त्याच्यानंतर आम्हाला. इकडे देखील आपल्या मावशीच आहेत, त्या देखील दुपार कधी आले तुम्ही? सकाळ, दुपार, संध्याकाळ?
दुपारी नाही रे, संध्याकाळी.
दुपारी आल्या आणि त्यांनी देखील खूप जास्त काम केला. म्हणजे ते पाहुणे जेव्हापासून आरती झाली ना तेव्हापासून ते कंटिन्यू वाढत आहेत. सो नक्की जेवले का तुम्ही?
जेवलो जेवलो.
गाय इकडे आता आपल्या मावशीचा जेवण करण्यासाठी बसले आहेत, कारण की आधी ते सर्वांनी वाढला, त्याच्यानंतर आता जेवणासाठी बसले आहेत ते. पण ही पोर वाढायला नव्हती, ही फक्त जेवायला आल्या ग, आणि ही पण मला आता दिसली. सो आता जेवण करून घ्या, त्याच्यानंतर आपल्याला ते काय बोलतात ते
हे दिवा महोत्सव भरले, हे दिवा महोत्सव भरले. भाकरवाले आले, मच्छीवाले आले, टोपवाले आले, बघ ही बघ वडेवाले आली बघ. हे करपलेली भाकर, हे करपलेली भाकर.
सर्व आमच्या दिदीस आहेत ना, ते रील काढतात. सो आणखी रील काढतात ना इथे, इथं आता ते मुले आहेत ना आमचे रील काढतात. सो कशा प्रकारे आहेत ना मला दाखवतो. या आज्ञा आज्ञा कसं बाबा गो.
आय मोरी माता, ओम नम शिवाय, शिव शंभू, हर हर महादेव.
ध्यान दे जरा, पुढच्या गुरुवारी ये लवकर दुपारी.
कोणी आता आपल्यासाठी? ए बाला बाला इकडे बघ, वडे आणले. हे दे रे. चंपन नाही. सो इकडे मावशी पण आली आपली दही वडे घेऊन.
दही वडे नाही, मेंदू वडे ते.
नक्कीच पहिल्यांदा कोणतरी बोललं
मेंदू वडे ते, दही वडे नाही.
ओके, दही वडे. सो आता सर्वजण मावशीला, मावशीला तुम्ही घेतले का? आवडत नाही का? हो ताई घ्या ना ताई. 5 रुपयाला एक, 10 रुपयाला 3.
मला वाटलं मेंदू वडे, मला वाटलं मेंदू वडे.
काय झालं माहिती आहे का, आम्हाला ही दही वड्यामध्ये दही टाकलं ना, त्यामुळे दही आवडत नाही. सो आम्ही आता नुसते खाणार आहे. सो त्याच्यामुळे तुला आवडतं
नाही, नको खाऊ.
गाजर मी खाल्ला आता, ठीक आहे, चांगले आहे, असं काय नाही. माझे टेस्ट कसे, टेस्ट सांगा, चांगले आहे ना? खाले नाही तरी टेस्ट सांगू शकतात. बघा इकडे बघा, जबरदस्ती करतात आमच्यासाठी. म्हणजे आम्ही अजून एक पण नाही खाल्ला तरी सुद्धा मला असं वाटतं हे जे आहेत, हे बाबा ते बनवताना तेच खातात, अजून आम्हाला भेटली पण नाही.
मग टेस्ट नको करू, टेस्ट नको करू. कसं झालंय?
इकडे मावशी होती, मग ते एक आम्हाला ती डिश वाटली. त्याच्यानंतर आता इकडे बघा एवढे घेतले.
इकडे आमची मावशी आहे, इकडे देखील. टेस्ट कशी टेस्ट?
मी नाही मला मी का
आता तुम्ही बनले बोलला तर तुम्ही खाले का रे? सो आता आमच्या सर्वांचा नाश्ता करून झाला आणि इकडे आपले सर्व मावशी साहेब देखील. तुम्ही केला का नाश्ता? सो या तिकडे सर्व आपल्या दिदीचा नाश्ता, या ताईचा वहिनीचा नाचत नाही देखील. सो तुम्ही नाचायला पाहिजेत. सो इकडे देखील आपली काय मावशी मामी, सो मामी देखील आले आहेत. सो इकडे आपले मावशी आहेत, तुम्ही नाचायला पाहिजे. नाश्ता केला मग आता डान्स करा. इकडे देखील आहेत आपल्या. तुझा डान्सच बेकार आहे, भारी. आता अजून एकदा नाचायचं आहे आपल्याला. सो आता पत्ता गेला त्यांनी नाचा यार, आपण जागरणाला आलो. आता आमचा नाश्ता झाला. सो आता मावशीचा रेस करतात, कारण की मावशीचा 5 दिवस त्यांचा खूप जास्त काम करत आहेत देखील. सो आज देखील ताई उत्तम प्रकारे काय बनलेलं, दहीवडे बनलेला, आम्ही देखील खाला.
दही वडा.
सो जर तुम्हाला पण खायचं असेल ना तर उद्या तुम्ही येऊ शकता, असं काही नाही. सो उद्या आपले बाप्पाचं विसर्जन, सो नक्की ते पण तुम्हाला दाखवतो. बघा आता आमचे पोरं आहेत ना, नाचून नाचून अक्षरशः दमले, त्याच्यामुळे आता पत्ते खेळायला बसत आहेत. आता एक घंटा झाला खेळता, अजूनपर्यंत डाव पण नाही माझा.
प्राइस चालत आहे.
सोड सर्व टाक पाकिट, काय होईल ते होईल.
साईडला थांब थांब लांब हो का लांब.
पहिला एक सोडून बघू येतो का वाटतो.
4 वाजून 35 मिनिटं आल्यात. सो आता आमचा ना अचानक आमच्या पोरांना लागले भूक, त्याच्यामुळे बटाटा तळून खातात. इकडे बघा कुठे कोण आहे मेन अँबॅसेडर, आज्ञा. आज्ञाने आणले आणि शाहूला काही जमत नाही तरी सुद्धा तो करत आहे. मी काय म्हणतो माहिती आहे का, इकडे ताई इकडे बघ ना, ऐ आधी खाला तेव्हा मसाला तिखट नाही लागला, आता संपला तेव्हा आम्हाला अजून भेटला पण नाही. खाला ना किती वेळा?
अरे 4 वेळा खाला, भारी आहे.
एकदाच.
आबा रडला का नाण्याला घेऊन जा.
मावशी मी काय म्हणतो, इथे प्लेट तुम्ही कशाला धरून ठेवले?
पाहिजे अजून मला म्हणून.
आम्हाला अजून भेटले नाही, तुम्हाला पाहिजे.
मग घ्या तुम्हाला.
आम्हाला तेच पाहिजे. बाला बाला तेच कशी आम्हाला बी दाखवू ना जराशी. तू दात दात खोले तुझं,
आली ना.
दात कोणी खाल्लं तुझं?
थोडाच खायचा, नाश्ता आहे, जेवण नाही.
आई या पण चालून वाहू दे.
या आज्ञा आम्हाला देते का तू खातच होता?
बघा
आली आली खायला बनवायला नाही, बनवायला नाही खायला येतं.
हा नका देऊ.
तुला.
सो आता इथे 6 वाजून 6 मिनिटं झालेत. आता ऑलमोस्ट आता मॉर्निंग झाली आमची, तरी सुद्धा आपले पोरं आहेत ना सर्व ते पत्ते खेळायला बसलेत देखील. सो मी नाही खेळत, मी असंच असंच बसले सहज.
दादा, ही पत्ती तुझी आहे. ही तुमची आहे. ही राहुल.
ओ my गॉड, एका वर्ष गाज, एका वर्ष राणे आले मला.
ए, माझी पत्ती आहे, तू ना केलं. हे मला पण राऊंड कलर आहे मला.
सो आता नाही
हे मला पत्तीच नाही लागत. मी एक जास्ती लागला, एक पत्ता जास्ती लागला. वापस जा, वापस जा. एक पत्ता जास्ती.
तू कोणती गद्दारी कर रे. ए ए दाखव आपला शिरा.
शिरा आहे.
थांब एक मिनिट. मी आता हे पोहे मागवलेत. पण
ए चमचा.
क्या दिन आ गए, ऐसा खाना पड रहा है. या पोरलावर भूक लागले ना का बाई का.